नमस्कार शेतकरी मंडळी. शेतकरी मंडळी, उडीद व मूग हे कमी कालावधीत येणारे एक मुख्य पीक म्हणून महाराष्ट्रात याची ओळख आहे. तर शेतकरी मंडळी, मुगावर आणि उडदावर पेरणीनंतर पंचवीस ते तीस दिवसाच्या दरम्यान मावा, छोटी अळी, उंटा अळी याचा प्रादुर्भाव बघायला मिळतो. तर या रोगाच्या कीटकांच्या नियंत्रणासाठी आपण क्लोरोपायरिफॉस पन्नास टक्के प्लस सायपरमेथ्रिन पाच टक्के हे घटक असणारं कोणतंही कीटकनाशक व त्यासोबत त्याची चांगले फुटवे व चांगले फुल निघण्यासाठी चांगले अमिनो ॲसिड असणारे घटक म्हणजे टॉपअप किंवा इसाबियन, बायोइटा एक्स या यासोबतच आपण एकोणावीस एकोणावीस याचा स्प्रे नक्की करा, नक्कीच चांगला रिझल्ट आपल्याला बघायला मिळेल. आता उडदावर उडदावर मुख्यतः जास्त करून विदर्भात खोडआळी, खोडकिडा याचा प्रादुर्भाव जास्त बघायला मिळतो. तर याच्या नियंत्रणासाठी तुम्ही अलिका या कीटकनाशकाचा वापर करू शकता. त्यासोबतच आपण एकोणावीस एकोणावीस हे देखील वापरू शकता. तर मावा, छोटी अळी, उंटा अळी या कीटकनाशकाच्या नियंत्रणासाठी आपण क्लोरोपायरिफॉस पन्नास टक्के प्लस सायपरमेथ्रिन पाच टक्के हे घटक असणारं कुठलंही, जसं की हमला आहे, पांडा सुपर आहे, याचा वापर आपण करू शकतो. यासोबत आपण एकोणावीस एकोणावीस व एक चांगलं टॉनिक ज्याने की फुटव्याची संख्या आणि फुलांची संख्या उडीद मुगात जास्त लागेल, त्यासाठी आपण बायोविटा एक्स, इसाबियन, टॉपअप यासारख्या चांगल्या amino acid base P G R आपण वापरू शकता व मुगा उडदाची उत्पादन चांगल्या पद्धतीने घेऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा.
आता सध्याच्या घडीला महाराष्ट्रामध्ये मूग आणि उडीद या दोन्ही पिकाची लागवड, पेरणी कमी प्रमाणात होणं चालू झालेलं आहे. कारण की याच्यातून जे उत्पन्न मिळतंय ते शेतकऱ्यांना पुरेसं असं नाही. त्यामुळे जर तुम्ही मूग उडीद याची पेरणीनंतर पूर्ण व्यवस्थापन व्यवस्थितरित्या चांगल्या पद्धतीने जर केले तर नक्कीच याची शेती देखील, याची पेरणी देखील फायद्याची ठरू शकते. कारण की उडीद मुगाला चांगल्या प्रकारे मार्केटमध्ये भाव होता आणि आहे आणि राहणार. कारण याची लागवड कमी असल्यामुळे मार्केटमध्ये माल कमी येतो, परिणामी याला भाव चांगला मिळतो. त्यामुळे मूग व उडदाची निगा तुम्ही चांगली राखा, फवारणी व्यवस्थित व्यवस्थापन चांगल्या पद्धतीने करा व हमखास यातून फायदा शेतकऱ्याला होणार हे मात्र नक्की.